स्पेक्टो मार्ट ऑप्टिकल्स, विनम्र सेवा आणि माफक दर हीच आमची ओळख. आपलं शिरगाव बदलतंय. भव्य शुभारंभ, सस्नेह निमंत्रण. सिंधुदुर्ग जिल्ह्यात ग्राहकांच्या पसंतीचे नाव स्पेक्टो मार्ट ऑप्टिकल्स. विनम्र सेवा आणि माफक दर हीच आमची ओळख. नववी शाखा सुरू होणार आहे दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी ठीक 10 वाजता. आमचा पत्ता DM संकुल, शिरगाव, ST स्टँडच्या बाजूला, देवगड नांदगाव रोड, शिरगाव, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. शिरगावमध्ये प्रथमच वातानुकूलित असे चष्मा व गॉगल्सचे भव्य शोरूम. कॉम्प्युटर व तज्ज्ञ नेत्र तपासणीद्वारे डोळ्यांचा नंबर तपासणी. डिझायनर फ्रेम व गॉगल्स माफक दरात उपलब्ध. सर्व वयोगटांसाठी मोबाईल, कॉम्प्युटर व ड्रायव्हिंगसाठी विशेष ब्ल्यू ब्लॉक्स लेन्सेस. मोतीबिंदू, चष्म्याच्या काचा व फ्रेम आणि चष्मा रिपेअरिंगबद्दल योग्य सल्ला व सेवा. Mobile number 8412019029, 9673766459. Service शाखा कणकवली, सावंतवाडी, मालवण, वैभववाडी, जामसंडे देवगड, बांदा, शिरोडा, आरोंदा आणि शिरगाव देवगड.